Hello friends, welcome all of you. आज आहे जानेवारी महिन्याचा शेवटचा शुक्रवार आणि नेहमीप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी आपली असते कौन बनेगा ज्ञानपती ही प्रश्नमंजुषा स्पर्धा. आजच्या या स्पर्धेमध्ये पिंक हाऊसचं नेतृत्व करतायत पूजा, शालिनी, प्रेम आणि सृष्टी. ब्ल्यू हाऊसमध्ये आहेत रौनक, सावता, मनोज व श्रुती. सॅफ्रॉन हाऊसमध्ये आहे सानवी, मुस्कान, विकी व अंजली. ग्रीन हाऊसमध्ये आहे स्नेहल, आरती, शंकर व गुरुदेव. रेड हाऊसमध्ये आहे साक्षी, आकाश, आर्या व मयुरी. येलो हाऊसमध्ये आहे दीपू, श्रावणी, पलक व अंजली. व हे सर्व आहेत आमचे प्रेक्षक. कोणत्याही शुभकार्याची सुरुवात आपण इष्टदेवतेच्या पूजेने करतो आणि शाळा म्हटलं की विद्या व विद्येची देवी सरस्वतीचं आपण पूजन करून आजच्या कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. सर्व हाऊसचे हाऊस मास्टर्स, वर्गाचे कॅप्टन व आम्ही सर्व शिक्षक, आम्ही सर्वांनी मिळून सरस्वती पूजन केले व त्यानंतर आमच्या वर्गाचा कॅप्टन आकाश याने नारळ वाढवून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. स्पर्धेतील पहिल्या फेरीतील प्रश्न सुरू झाले.
पहा, डेन्मार्क या देशाचे चलन कोणते? Yes, correct. शूरांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? करेक्ट. यांच्यासाठी प्रश्न आहे, शेतकऱ्यांना सात बारा व आठ असे उतारे कोण देतो? नाही. देशाचा प्रथम नागरिक कोण असतो? करेक्ट. कर्नाटक या राज्याची राजधानी कोणती? बेंगलुरू. करेक्ट. अभ्यास नाही केलेला दिसतोय सगळ्यांनी. शालेय शिक्षण खाते शालेय शिक्षण मुखपत्र म्हणून कोणते मासिक ओळखले जाते? व्हेरी नाईस. आईसलँड या देशाचे चलन कोणते? बरोबर.
ताणलेल्या बाणात कोणती ऊर्जा सामावलेली असते? बरोबर. बालभारती लहान मुलांसाठी कोणते मासिक प्रकाशित करते? बरोबर. कमवा व शिका या संकल्पनेचे संकल्पनेचे जनक कोण? बरोबर. भारतातील सर्वात प्राचीन विद्यापीठ कोणते? बरोबर. बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला? बघा, बिरसा मुंडा यांना लोकांनी कोणता किताब बहाल केला? बरोबर.
अशा रीतीने दोन फेऱ्या पूर्ण झाल्यानंतर प्रत्येक हाऊसचे गुण सांगण्यात आले व असे लक्षात आले की सर्व हाऊसला सारखेच गुण पडलेले आहेत. त्यामुळे सरांनी रॅपिड फायर राऊंड घेण्याचे ठरवले व त्याचे नियम सर्व मुलांना समजून सांगितले. रॅपिड फायर राऊंडमधून आपल्याला आजच्या या स्पर्धेचा विजेता मिळणार आहे. त्यामुळे सर्वच जण उत्सुक होते की रॅपिड फायर राऊंडमध्ये नेमकं होणार तरी काय म्हणून. सर्वांनी नियम समजावून घेतले व नंतर रॅपिड फायर राऊंडला सुरुवात करण्यात आली.
ठीक आहे, आपण सुरुवात करू. अं, एक नंबर चिठ्ठी कोणाला मिळाली? तुम्हाला. तर एक नंबर पासून पिंक हाऊस पासून आपण सुरू करतोय. रॅपिड फायर राऊंड आहे. एका मिनिटांमध्ये पाच प्रश्न आहे. ज्या वेळेला मी प्रश्न विचारायला सुरुवात करेल त्याच वेळेला तुमची वेळ सुरू होणार आहे एका मिनिटाची. हा, येत नसेल तुम्ही चौघांनी तुमची तुम्हाला आता सुरुवात करतो मी रॅपिड फायर राऊंडचा. तुमची वेळ सुरू झाली आहे. लावू दे वेळ. आता पहिला प्रश्न, जागतिक कुटुंब दिन केव्हा साजरा केला जातो?
बोला पटपट.
पंधरा मे. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, पुढचा, गांडूळ कशाच्या मदतीने श्वसन करते?
त्वचा.
त्वचा, बरोबर उत्तर. Bird man of the India असे कोणाला म्हटले जाते?
Doctor Salim Ali.
Doctor Salim Ali. उत्तर बरोबर आहे. तीन प्रश्नांचे उत्तर बरोबर आहे. भारतरत्न पदकाच्या प्रतिकृतीत कोणत्या वृक्षाचे पान असते?
पिंपळ.
पिंपळ. उत्तर बरोबर आहे. डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केली?
लोकमान्य टिळक व गोपाळ गणेश आगरकर.
बरोबर आहे उत्तर. एका बालकाला शिक्षणाचा हक्क सर्वप्रथम कोणत्या परिषदेने दिला?
जागतिक बालक
जागतिक बाल हक्क दिन. बरोबर आहे उत्तर. टाळ्या वाजवा. दुसरा प्रश्न, तंबाखूमध्ये असणारा विषारी घटक कोणता? निकोटीन. उत्तर बरोबर आहे. सचिन तेंडुलकर यांचे पूर्ण नाव काय? सचिन रमेश तेंडुलकर. उत्तर बरोबर आहे. तीन प्रश्नांचे उत्तर, आणखी दोन प्रश्न. पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावरती कोणता महोत्सव साजरा केला जातो? रौप्य महोत्सव. उत्तर बरोबर आहे. पन्नास वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? सुवर्ण महोत्सव. उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? उत्तर बरोबर आहे. पनामा या देशाची राजधानी कोणती आहे? पनामा सिटी. उत्तर बरोबर आहे. समान छेद असणाऱ्या अपूर्णांकांना काय म्हणतात? समच्छेद अपूर्णांक. उत्तर बरोबर आहे. पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? अमृत महोत्सव. उत्तर बरोबर. आणि शेवटचा प्रश्न, शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो? शतक महोत्सव. उत्तर बरोबर आहे. टाळ्या वाजवा. तुमची वेळ सुरू झाली आता. पहिला प्रश्न, डायनामाइटचा शोध कोणी लावला?
Alfred Nobel.
आबिल अल्फ्रेड नोबेल. उत्तर बरोबर. टाळ्या वाजवा. दुसरा प्रश्न, मेंढीच्या पिल्लाला काय म्हणतात? कोकरू. उत्तर बरोबर आहे. हत्तीच्या घराला काय म्हणतात? हत्तीखाना. उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न, एकशे पंचवीस वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
शतकोत्तर रौप्य महोत्सव.
शतकोत्तर रौप्य महोत्सव. उत्तर बरोबर. आणि शेवटचा प्रश्न, the Indian express हे कोणत्या राष्ट्राचे वृत्तपत्र आहे?
भारत.
भारत. उत्तर बरोबर आहे. हा, red house rapid fire round मधली तुमची वेळ सुरू झाली आता. हा, तुमचा पहिला प्रश्न, बाबा आमटे यांचे पूर्ण नाव काय?
मुरलीधर देवीदास आमटे.
उत्तर बरोबर आहे. प्रश्न दुसरा, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात?
पाडस किंवा शावक.
बरोबर आहे उत्तर. प्रश्न तिसरा, मधमाशीच्या घराला काय म्हणतात?
पोळे.
पोळे. उत्तर बरोबर आहे. चौथा प्रश्न, दीडशे वर्षे पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला?
शतकोत्तर सुवर्ण महोत्सव.
शतकोत्तर सुवर्ण महोत्सव. आणि तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न रॅपिड फायर राऊंडचा, नाशिक हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे?
गोदावरी.
गोदावरी. उत्तर बरोबर आहे. वेळ सुरू झाली आहे आता. तुमचा पहिला प्रश्न, कोणत्या कवीचे टोपण नाव अज्ञातवासी आहे? आजचाच आहे.
पाच.
बस, चार प्रश्न झाले. गोऱ्याच्या पिल्लाला काय म्हणतात? बरोबर उत्तर. कोळ्याच्या पिल्ला घराला काय म्हणतात? जाळे. उत्तर बरोबर आहे. एकशे साठ वर्ष पूर्ण झाल्यावर कोणता महोत्सव साजरा केला जातो?
शतकोत्तर हिरक महोत्सव.
शतकोत्तर हिरक महोत्सव. आणि मेघालय राज्याची राजधानी कोणती आहे? शिलाँग. उत्तर बरोबर आहे. फक्त आता एक उत्तर केळकर. उत्तर बरोबर आहे. दहा बोनस गुण हे जे आहेत, स्कोर आहे सत्तर. सॅफ्रन हाऊसचा स्कोर आहे सत्तर. फक्त एका प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. ग्रीन हाऊसचं त्यांचं गुण आहे साठ आणि एका बोनस गुणांसह रेड हाऊस जो आहे तो ऐंशी गुणांसह आघाडीवर आहे. येलो हाऊस सुद्धा आहे तो सत्तर गुण. आता शेवटची एक शेवटचा राऊंड असणार आहे आणि तो राऊंड अत्यंत महत्त्वाचा.
आणि या तीन चिठ्ठ्यांचे प्रश्न मी विचारणार आहे. तीन चिठ्ठ्यांचे प्रश्न हे लकी प्रश्न आहेत. यातल्या प्रत्येक प्रश्नाला पन्नास गुण आहे. किती गुण आहेत? पन्नास गुण. पण जर चुकीचं उत्तर दिलं चुकीचं उत्तर दिलं तर पन्नास गुण कमी होणार आहे. प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलं तर पन्नास गुण, चुकीचं उत्तर दिलं तर पन्नास गुण. फक्त हे जे उत्तर आहे येत असेल तर हात वर करायचा, नसेल येत तर हात खाली करायचा आहे. हात वर केल्यानंतर मात्र उत्तर देणं कंपल्सरी आहे. समजलंय? ज्याचा हात अगोदर येईल त्याला पहिल्यांदा संधी. ओके, तर तुमचा सगळ्यात मोठा प्रश्न सुरू करतोय आपण शेवटचा. लोकांचे लोकांनी लोकहितासाठी चालवलेले राज्य कोणते? तू हात खाली केलेला आहे. हा, तुम्हाला येत नाही. बाकीचं सगळा पन्नास गुणांचा प्रश्न आहे. जो पहिला हात वर करेल त्याला संधी, एकमेव त्याला संधी आहे. त्याने जर चुकीचं उत्तर दिलं तर त्याचे पन्नास गुण कमी होतील. त्याच्यामुळे प्रश्न लक्षपूर्वक ऐका. एकदम सोपा प्रश्न, पन्नास गुणांचा मॅजिक क्वेश्चन आहे. जय जवान जय किसान. ज्या प्रश्नावरती आजच्या या महिन्याचा विजेता ठरणार आहे, भारताचे राष्ट्रगीत, अजून मी प्रश्न पूर्ण होऊ देणार. भारताचे राष्ट्रगीत जो अगोदर हे करेल, उडी मारेल, आता प्रश्न पूर्ण होण्याच्या अगोदर त्या त्यातला राष्ट्रगीत किती सेकंदात गायलं ते कोणी अगोदर?
तो बाद.
बावन्न सेकंद उत्तर बरोबर आहे. रेड हाऊसला पन्नास गुण दिलेले आहेत.
अगदी शेवटच्या क्षणापर्यंत रंगलेली आजची कौन बनेगा ज्ञानपती ही प्रश्नमंजुषा स्पर्धा शेवटी रेड हाऊसने जिंकली. सर्व विजेत्यांचे खूप खूप अभिनंदन. सर्वात शेवटी सर्व मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. अशा रीतीने आजचा हा कार्यक्रम संपन्न झाला. तुम्हाला हा आमच्या शाळेतील हा उपक्रम कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.